तर राज्यामध्ये सध्या महायुतीचेच नेते, पदाधिकारी, मंत्री यांची दादागिरी आणि गुंडगिरीची वक्तव्य व्हायरल होत आहेत. यावरनं अजित पवारांनी आपल्या कार्यकर्त्यांना जरा सबुरीनं घ्या असा सल्ला दिलाय.
नाही ना चालणार.
अजित पवारांनी त्यांच्या अस्सल रावडी वक्तव्यांसाठी ते फेमस आहेत, रावडी भाषेसाठी फेमस आहेत आणि पुण्यातल्या कार्यक्रमात अजित पवारांनी विशेष पद्धतीनं दखल घेत सगळ्या कार्यकर्त्यांना तंबी दिली.
आता काही काहींनी कशा पद्धतीचा त्रास
काय म्हणाले अजित पवार पाहूयात.
तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आज काही पदाधिकारी झालेले आहेत, काही सहकारी झालेले आहेत, त्याच्यामध्ये तुमच्याकडनं कधी कुठली चूक होऊन देऊ नका. कुठं चौफुल्याला तडफडू नका, कुठं जाऊन कुठं टॅक ठॅक ढगात गोळी मारू नका. त्याच्यात बदनामी जो मारेल त्याची पण होईल आणि ज्या पक्षाचा तो आहे त्याची पण होईल. काय आमचा दोष आहे? आम्ही सांगतो वया धरा, हे नाही ना चालणार. आता काही काहींनी कशा पद्धतीचा त्रास सुनेला दिला, आम्ही सांगितलं.